तर इकडं बघू शकता किती छान मस्त एकदम भारी पीठ आपल्या इडलीचं झालेलं आहे. आणि असंही पीठ जर झालं तर आपली इडली एकदम मस्त पांढरी शुभ्र कापसासारखी स्पंची इडली झाल्याशिवाय राहतच नाही आहे. बघू शकता हे बघा एकदम छान असं फुगून आलेलं आहे. काल मी दाखवलेलं होतं तुम्हाला रात्री, तर अर्धं पातेलं होतं, आता हे आपलं फुल पातेलं भरलेलं आहे. मला माहिती होतं एवढं फुल भरणार आहे म्हणून मी एक काठ खाली ह्याच्या मोठी परात ठेवली होती. कधी कधी ताट आपलं झाकलेलं ठेवलेलं निघून खाली पीठ सांडतं, त्यासाठी मी परात ठेवते खाली, कारण ही पीठ फुगतंच. कारण पीठ तांदूळ भिजवण्याची, डाळ टाकण्याचं हे सगळं प्रमाण व्यवस्थित जर टाकलं तर हे असं मस्त असं इडलीचं पीठ आपलं कधी असं होतं, पावसाळा असो उन्हाळा असो किंवा थंडीचे दिवस असो, पीठ एकदम मस्त असं होतं. मग व्यवस्थित जर भिजायला टाकलं तर हे असं पीठ होतं. तर रात्री पीठात मी मीठ टाकलेलं नव्हतं, तर आता टाकून घेणार आहे आपण. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर बघू शकता किती छान पीठ मस्त असं फुगलेलं आहे, किती मस्त झालेलं आहे पीठ. आता ह्याच्या इडल्या पण अशाच होतात, तुम्ही कशाही बनवा इडल्या एकदम छानच होणार आहेत खाण्यासाठी. एकदम स्पंची मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडली आपली होणार आहे. तर आता मीठ घालून आपण मिक्स करून ठेवलेलं आहे. आता आपण घेणार आहे, आता इडली लावायला घ्यायची आहे कुकरला. त्याच्या आधी आपण करून घेऊया सांबरची तयारी. तर हे बघा इकडं बघू शकता मी एक अर्धा आणि थोडासा अर्धा भोपळा मी मोठा होता म्हणून अर्धा टाकलेला आहे, भोपळा कापून घेतलेला आहे. काय अशा मोठ्या फोडी केलेल्या आहेत, काय बारीक असं मी हे कापून घेतलेलं आहे. तर मी अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ आता ह्यात टाकून घेणार आहे. दोन्ही मिक्स डाळी टाकल्या ना सांबर छान होतं. आता एक कांदा कापून घेतलेला आहे, कांदा पण आपल्याला शिजण्यातच टाकायचा आहे. एक टोमॅटोसुद्धा ह्यातच टाकायचा आपल्याला.
एक चमचा हळद टाकायची यातच आणि थोडंसं मीठ पण आपल्याला डाळीत टाकून घ्यायचं आहे, कारण छान असं शिजलं जातं सगळं भोपळा टमॅटो आणि मीठ पण चांगलं लागतं. एक चमचा मीठ पण टाकून घेतलेलं आहे. चला मग आता आपण हे बघा कुकर घेतलेला आहे इडलीचा, तर इडल्या लावाय घेऊया. तर आता ह्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्तच पाणी टाकायचं सुरुवातीला, कारण कुकर कधी कधी पाणी कमी होतो ना, अचानक आपलं लक्ष नसतं, कुकर जळतो. त्यासाठी आता हे बघा इथपर्यंत आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. चला मग आता आपण हे पाणी गरम करायला ठेवणार आहे, तोपर्यंत आपल्या इडली. तर हे बघा सगळे आता प्लेटला आपण लावून घेतलेलं आहे तेल. चला मग आता आपण भराय घेऊ. बघू शकता एकदम छान असं पीठ आपलं झालेलं आहे. तर आता ही एक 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 प्लेट आपल्याला ही अशी भरून घ्यायची आहे आणि घट्ट पीठ असंच ठेवायचं आहे. जर आपलं पीठ जरी पातळ जरी झालं ना तरी इडल्या आपल्या व्यवस्थित होत नाहीत. असं छान असं मस्त थोडंसं दाटसर ठेवलं ना तर एकदम छान अशी इडली होती. सगळ्या प्लेटी झालेल्या आहेत. आता ही शेवटची प्लेट आपण ठेवलेली आहे आणि आता याच्यावर बघा एक झाकण ठेवायचंय, त्याचं झाकण आता मस्त एक 5 मिनिटात आपली इडली मस्त अशी वाफून निघणार आहे. सांबर आणि सांबरचा कुकर लावलेला आहे आणि इडल्या सुद्धा भरून आपण कुकर ते सुद्धा लावलेला आहे. तर आता करायचे आहे आपल्याला चटणीची आपल्या तयारी करायची आहे. चटणीशिवाय काय मजा नाही इडली खाण्यासाठी. तर हे बघा बघू शकता नारळ एकदम म्हणजे वलाच नारळ आहे, पण पूर्ण असं पाणीच निघालेलं नाही आहे त्याच्यातून. मस्त असं पांढरा शुभ्र पाणी सगळं आटलं होतं. तर मग म्हणलं चला आता ह्याच्याच आपण चटणी करूया. आता बारीक अशा पातळ फोडी आपल्याला हे कापून घ्यायचंय. हे बघा इकडं खोबरं सगळं कापून झालेलं आहे. तर एक घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर हे सगळं खोबरं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय.
मी मस्त अशी फक्त खोबऱ्याची शेंगदाणे टाकणार नाही आपण आणि दही वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त खोबऱ्याची चटणी बघा कशी मस्त होते एकदम. साऊथ टाईपला तिकडं हे चटणी अशी बनवली जातात, फक्त खोबरं टाकतात, हिरवी मिरची टाकतात आणि वाटणात लसूणसुद्धा टाकत नाहीत. लसणाचं नंतर आपण हे करणार आहे. तर हे बघा, ही 4-5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. थोडीशी आपल्याला तिखट चटणी करायची आहे, तिखट केली ना छान लागते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे मी. तर छान बारीक हे मस्त असं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. हे बघा, आता आपण 5 मिनिट पण अजून झालेले नाही, एक 2 ते 3च मिनिट झालेले आहेत आपण इडल्या ठेवलेल्या. तर बघू शकता किती छान मस्त अशा ह्या इडल्या किती मस्त फुललेल्या आहेत. आता आपण शिजली का नाही ते चेक करूया. आता एकदम काही सुद्धा ह्याच्यातून येत नाही, म्हणजे इडली एकदम छान अशी आपली एक 3-4 मिनिटामध्ये ही इडली आपली मस्त अशी स्पंजी शिजलेली आहे. तर आता हे सगळे आपण इडल्या खाली काढून घेणार आहे. आणि बघा इकडं कुकर झालेले बघा, सगळे आता काढून झालेले आहेत. आता एक आपण एक मिनिटभर आपण याला गार होऊ देऊ, म्हणजे छान अशा थोड्याशा आपल्याला काढता पण येईल, भांडे पण गरम आहेत लई आणि व्यवस्थित इडली पण आपली निघेल. थोडंसं असं खालून कपडा आपण गार ठेवलेला आहे, त्याची वाफ लागली की लगेच आपली इडली खालून मस्त अशी निघते. तर बघा थोडीशी गार झालेली आहे. तर एका चमच्याने असं आपल्याला साईड मोकळ्या करून घ्यायचे. आता बघू शकता एकदम किती छान निघतात, अजिबात कसलंच त्रास होत नाही हे काढायला. बघा एकदम छान अशा बघा, हाताला पण चिटकत नाही आहेत. बघा थोडंसं साईड मोकळ्या केल्या की लगेच इडल्या आपल्या बघू शकता. बघा किती छान मऊ एकदम स्पंची झालेली आहे एकदम. हे बघा आतून एकदम छान अशी शिजलेली आहे आणि एकदम मऊ सुद्धा इडल्या झालेल्या आहेत. तर आता मी दुसरं तुम्हाला तशाच प्रकारे काढून दाखवते. वल्ल्या कपड्यावर ठेवलं ना एकदम छान निघतात. जेवढा आता हे तुम्ही अर्धा कातरलेला होता. बघू शकता किती छान निघतात आणि एकदम छान सुद्धा झाले. तर बघा इकडे चटणी छान अशी मस्त वाटलेली आहे, बारीक नारळाची आपल्या चटणी झालेली आहे. तर ह्याला आता फोडणी चांगली आपल्याला मस्त अशी कडक फोडणी द्यायची आहे, त्याच्याने आपल्या चटणीला चव येणार आहे. तर चला मग चटणीला आपण काय काय टाकणार आहे फोडणीला ते बघूया. हे बघा इकडे बघू शकता, ही एक ह्यात तर मिरच्या टाकलेल्याच आहेत, मी 5-6 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर इथं पण एक मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे. चांगला ताजा कढीपत्ता घेतलेला आहे, 4-5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडीशी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आता ह्याची मस्त अशी आपल्याला खमंग फोडणी करायची आहे. बघा आता बघू शकता फोडणीसाठी आपण एक फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. तर तेल चांगलं एक वगराळ बी गरम करून घेतलेलं आहे. आता टाकणार आहे आपण जिरे मोहरी टाकून घ्यायचे.
आणि त्यातच आपण पाच सहा पाकळ्या लसूण मात्र आपण सोललेला नाही, असाच आपण कुटून घेतलेला आहे. बघू शकता छान लसूण जेवढा तुम्ही भरपूर टाकशाल तेवढं आपली फोडणी छान होते. आणि मोहरीचा पण वापर जास्त करायचा. आता त्यात टाकूया आपण कढीपत्ता आणि ह्या हिरवी मिरची. ह्याला पण चांगलं कडकडीत आपण मस्त फोडणी बनवणार आहे. फोडणी छान अशी झालेलीच आहे. तर आता आपण घेणार आहे टाकून. तर अशा प्रकारे जर बनवला तर चटणीला एवढी छान मस्त चव येते आणि मस्त अशी आपली चटणी आता खाण्यासाठी तयारच झालेली आहे. आता ते राहिलेलं आहे सांबर बनवायचं आहे. चला मग आता आपण सांबर बनवूया. तर बघू शकता भोपळा आणि डाळ किती छान असं मऊसूत एकदम छान असं शिजलेलं आहे. बघा बघू शकता. आणि अशी फोडणी टाका थोडंसं चमच्याने, लईच मोठं असेल तर चमच्याने असं थोडंसं बारीक करून घ्यायचं. आणि सांबरसाठी लागणार आहे ते चिंच. चिंच मात्र घालायला विसरू नका, थोडी तरी चिंच सांबरला टाका, कारण चिंचशिवाय सांबरची चव छान होत नाहीये. असं चुरगळून थोडंसं आपल्याला सांबरमध्येच टाकून घ्यायचे चिंचेचं पाणी. चला मग आता आपण घेऊया सांबर. हे बघा सांबर बनवण्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यातच मी 2 वगैरे तेल टाकून घेतलेलं आहे. आता 1 चमचा मोहरी टाकूया. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आणि 1 चमचा जिरे टाकू, 4-5 पानं कढीपत्त्याचे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. तर चांगला याला आपण परतून घेणार आहे. कांदा आपल्याला जास्त परतवायचा नाही, थोडासा मस्त असा गुलाबी होईपर्यंत थोडा तळणार आहे आणि थोडासा मऊ करणार आहे कांदा. आणि इथं वाटून घेतलेला आहे मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटलेला आहे. इकडे बघू शकता असं ओबडधोबड वाटलेलं आहे, जास्त बारीक वाटलेलं नाही आहे. खलबत्त्यात वाटलं तरी चालेल. कांदा आपला चांगला आता परतलेला आहे. तर आता हे टाकून घेणार आहे आपण वाटण. सगळे मसाले अद्रक, लसूण, कांदा छान खरपूस असा परतलेला आहे. तर आता टाकून घेणार आहे आपण त्यात. त्यात 2 चमचे मी काश्मीरी मिरची वापरणार आहे. काश्मीरी मिरचीने एकदम सांबर असो, डाळ असो, एकदम छान होते. जरी घरचा मसाला नाही वापरला तरी छान लागते. तर 2 ते 3 चमचे काश्मीरी मिरची वापरलेली आहे मी आणि 1 चमचा आपला घरचा मसाला वापरणार आहे. हळद तर आपण सांबरमध्ये टाकलेला आहे आणि आपण दुकानातून आणलेला आहे सांबर मसाला, ते एक साधारण 1 चमचावर टाकूया. आता हे मसाले आणखीन चांगले आपल्याला परतून घ्यायचे. मसाले चांगले परतलेले आहेत, आपण टाकून घेऊया.
तर बघू शकता बघा, हे असं सांबर आता झालेलं आपलं. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पातळ असं लागत, कारण सांबर म्हणलं की थोडंसं असं जास्त घट्ट पण नसतं, थोडंसं पातळ असतं, कारण इडली आपली छान अशी भिजली पाहिजे त्या सांबरमध्ये. तर मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे अजून. हे बघा, तर बघू शकता किती छान मस्त कलर तर सांबरला एकदम छान आलेला आहे आणि मस्त बारीक अशी उकळी आलेलीच आहे. तर सांबर हे बघा, अशा एवढं पातळ आपल्याला हे सांबर बनवायचं आहे. असं बनवलं ना तर सांबर एकदम छान बी लागतं आणि इडलीमध्ये मुरलं जातं आणि चवीला पण एकदम छान लागतं. घट्ट डाळ डाळ असेल तर ती सांबर व्यवस्थित लागत नाही. सांबर म्हटलं की थोडंसं पातळच असतं. आणि थोडीशी टाकणार आहे आता आपण वरून कोथिंबीर. मस्त असं सांबर खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. हे बघा, शिजल्या आणि वास एकदम मस्त असा इडली सांबरचा वास छान येत आहे एकदम. तर चला मग आता मस्त मैत्रिणी मस्त असा आज रविवार स्पेशल आपला इडली सांबरचा नाश्ता आहे. तर आता मस्त आपण खायला घेणार आहे. बघू शकता मस्त असं इडल्या खाण्यासाठी एकदम नाश्त्यासाठी तयारच झालेल्या आहेत. मऊ सुद्धा अशा मऊ कापसासारखी इडली पांढरी शुभ्र एकदम एकदम मऊ स्पंची झालेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आतपर्यंत मऊ झालेली आहे. सांबर टाकलं ना मऊ असं एकदम सांबर आपल्या इडलीमध्ये जाणार आहे आणि खायला मस्त अशी मजा येणार आहे. तर इकडे बघू शकता इडली सोबत खाण्यासाठी बनवलेलं आहे, मस्त असं पातळ सांबर बनवलेलं आहे. तर हे बघा असंही ठेवायचं आहे सांबरच्या, आपला जास्त घट्ट करायचं नाहीये. तर बघू शकता इकडे सांबर झालेलंच आहे. इकडे चटणी सुद्धा खाण्यासाठी आपली इडली सांबर आणि चटणी ही नाश्ता आज तयार झालेलाच आहे. तर मस्त आहे बघा, तुम्ही असं घेऊन किंवा असं तुम्हाला जर असं काय खायला तर इडली सांबर मस्त असं चुरून सुद्धा खायला आवडतं. तर हे बघा असं तुम्ही खाऊ शकता एकदम मस्त असं ही आपण असं मस्त अशी इडली. आजची मग आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.